पुढील बातमी आहे रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांची. वारुळवाडी-येणेरे या मार्गावर पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत रस्ता तयार करण्यात आला होता. मात्र निकृष्ट कामामुळे या रस्त्यावर अनेक ठिकाणी खड्डे तयार झाले आहेत. यामुळे वाहन चालकांना प्रवास करताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. तसेच या रस्त्यावरील खडी उखडल्याने एक प्रकारे अपघाताला निमंत्रणच मिळत आहे. रस्त्यावर पडलेले खड्डे लवकरात लवकर बुजवले जावेत अशी मागणी करण्यात आली आहे. आपला आवाजचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी सर यांनी घेतलेला आढावा पाहूयात.
हे प्रतिनिधींनी, आमदारांनी, खासदारांनी लक्ष दिलं पाहिजे. रोडची आवड झालेली, गाड्यांची आवड, गाडीला खर्च, मेंटेनन्स खर्च निघत नाही. पायी चाललेला माणूस चांगला जातो गाडी चालवण्यापेक्षा. हे खड्डे बुजवले पाहिजे, रोडचं काम केलं पाहिजे.
वारुळवाडी गुंजाळवाडी रस्त्याला खूप खड्डे पडले आहेत. आमदार साहेब, तुम्हीच लक्ष घाला. आम्हाला पावसाळ्यात न पायी चालायची वेळ येईल. सावरगावच्या साईडने रस्ता पूर्ण झालेला आहे. पावसाळ्यात खूप त्रास होतो इथे. दुधावाले आहेत, शाळेतली मुलं आहेत, शाळेतल्या मुलांना जास्त त्रास आहे. तातडीने हा रस्त्याचं काम झालंच पाहिजे.
सावरगाव गुंजाळवाडी नारायणगाव रस्ता, ह्या रस्त्याला बऱ्यापैकी खड्डे पडलेले आहेत. पावसाळ्यामध्ये त्या रस्त्याने जातासुद्धा यायचं नाही मोटरसायकल घेऊन. तर लवकरात लवकर त्या रस्त्याची दुरुस्ती व्हावी व जेणेकरून प्रवाशांचे हाल होणार नाहीत याची शासनाने दखल घेऊन हा रोड त्वरित मंजुरीला घ्यावा ही विनंती. व ह्या रोडला पावसाळ्यात जर पाणी साठलं तर टू व्हीलर नव्हे तर व्हीलरसुद्धा जाणार नाही व नागरिकांना, वयस्कर वृद्धांना याचा खूप त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे अनेक आजार उद्भवतील, मणक्याचे, त्यातून अपघात वाढतील. यावर त्वरित लवकरात लवकर दुरुस्त व्हावी ही सर्व ग्रामस्थांच्या तसेच या येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांच्या वतीने नम्र विनंती आहे.
नारायणगाव वारुळवाडी सावरगाव रस्त्याची दुरवस्था आहे.
हो.
तोडकर मळ्यापर्यंत रस्त्याला खूप मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेत, काय सांगाल आपण?
तसं खरं पाहिलं जर आमदार साहेबांनी आता चुकीचा रस्ता केलेला आहे, चांगल्या रस्त्यावरती डांबर टाकलेले आहे. तसं पाहिलं जर नारायणगाव ते तोडकरमळा हा रस्ता पहिला व्हायला पाहिजे होता, पण ते आता सध्या रस्त्याची एवढी दुरावस्था आहे का नारायणगावला मुलांना दोन दोन तीन तीन टाईम सोडावं लागतं, तर गाड्या जातसुद्धा नाही आणि मनके फार ढिले झालेत.
पावसाळ्यापूर्वी रस्त्याचे जर खड्डे बुजवले नाही तर काय अवस्था होईल?
रस्ता बंद पडण्याच्या मार्गावर आहे सध्या.
काय तुमची मागणी काय राहील मग?
आमची मागणी आहे का पावसाळ्यापूर्वी व रस्त्याचे खड्डे बुजून डांबरीकरण व्हावं, ही आमच्या ग्रामस्थांची गुंजावडीच्या मागणी आहे.
तर रस्त्याला मोठ्या प्रमाणात खड्डे आहेत, मग काय काय अडचणी येतात, काय सांगाल?
खड्ड्यांमुळे अपघात जास्त होतात, पाणी चिखल उडतो अंगावर पाऊस झाल्यावर मुलांच्या.
गाड्या काही मुलं पडतात, हा वाहनाचे अपघात होतात ना.
व्य व्यवस्थित व्हायला पाहिजे ते रिपेरन. पोरांना शाळेत जावा यावं लागत.
पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत नारायणगाव ते येणारे रस्ता गेल्या दहा वर्षापूर्वी करण्यात आलेला आहे. शिवाजीराव आढळराव यांच्या प्रयत्नातून हा रस्ता करण्यात आला. नंतर हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वर्ग करण्यात आला. आज या रस्त्याची अवस्था अतिशय वाईट आहे. वारुळवाडीपासून ते गुंजावळीपर्यंत ह्या रस्त्याला खड्डे मोठ्या प्रमाणात पडलेले आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाचं याकडे दुर्लक्ष आहे. वास्तविक या रस्त्याचे खड्डे जर वेळीच बुजवले असते तर आज शेतकऱ्यांचा किंवा सर्वसामान्यांचा आक्रोश झाला नसता. आमदार शरद सोनवणे यांनी या रस्त्याच्या कामाला मंजुरी मिळवलेली आहे. वास्तविक ज्या बाजूने रस्त्याला खड्डे पडलेले आहेत, रस्ता खराब झालेला आहे, त्या बाजूने काम करायला हवं होतं. मात्र ज्या बाजूने रस्ता चांगला आहे त्या ठिकाणी रस्त्याचं काम चाललेलं आहे. त्यामुळे सर्वसामान्यांबरोबर शेतकरी वर्ग आणि शाळकरी विद्यार्थी यांचीही नाराजी आहे. अधिकाऱ्यांनी हे खड्डे जर पावसाळ्यापूर्वी बुजवले नाही तर सर्वसामान्यांचा आक्रोश मात्र अधिक वाढेल. कॅमेरामन लक्ष्मण दातकडेसह सुरेश वाणी, Aapla Awaz, वारुळवाडी.